जय विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Swarajya career academy, Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, जे महाराष्ट्रातील युवक युवती बेरोजगारपणे फिरताय, त्यांना दहावीला पर्सेंटेज चांगले परंतु नोकरी नाही लागलेली. बघा, पळू पळू तुम्ही दमले असाल, अभ्यास करू करू तुम्ही दमले असाल. महाराष्ट्र सॉरी भारत सरकारने या ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये उत्कृष्ट अशा जागा काढलेल्या आहेत. त्यासाठी ना तुम्हाला कुठला पेपर द्यायचा आहे, ना कुठलं ग्राउंडला क्लिअर करायचं आहे, ना क्लासेस करायचे आहे, ना काही ना काही. तुमच्या दहावीच्या पर्सेंटेजवर या ठिकाणी तुमची निवड होणार आहे. बघा, या ठिकाणी जागेचं नाव पोस्ट ऑफिस GDS भरती, जी की भारतीय डाक सेवाच्या नुसार या ठिकाणी घेण्यात येते. याच्यामध्ये तब्बल जागा आहे 2,28,000 प्लस जागा आणि ह्या संपूर्ण भारतात आहे आणि महाराष्ट्रामध्ये साधारणतः 3000 प्लस जागा महाराष्ट्र राज्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहे. त्यामध्ये पदांची नावं बघून घ्या. GDS branch post master हे एक नंबरचं पद आहे. या पदाला एकूण पगार आहे 12,000 ते 29,380 पर्यंत. त्यानंतर 2 नंबरचं पद आहे GDS assistant branch post master, याला एकूण पगार आहे 10,000 ते 24,470 पर्यंत. आणि त्यानंतर डाकसेवक. बघा, डाकसेवक जे घरोघरी जाऊन अगोदर आपण बघितलं असेल भारतीय डाक खात्यात जे डाकसेवक काम करायचे, सायकलवर यायचे, मस्त खाकी कपडे वगैरे घालून, टोपी वगैरे घालून आपल्याला या ठिकाणी पत्र देत होते. त्या डाकसेवकाच्या या जागा आहे आणि त्यांना पण या ठिकाणी जी पगार पडणार आहे ती 10,000 ते 24,470 एवढी पगार असणार आहे. बघा, सध्या महाराष्ट्राची परिस्थिती, इथपर्यंत भारताची परिस्थिती, भाऊ सरकारी नोकरी असली तर पोरगी भेटती, नाही तर सध्या परिस्थिती किती बेकार झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि तुम्ही पण बघताय. त्यासाठी जर तुम्हाला दहावीला चांगले मार्क असेल तर याला नक्कीच या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकताय. त्यानंतर यासाठी वयोमर्यादा, त्यानंतर शिक्षण पात्रता आहे आपण बघू. आणि त्यामध्ये जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती तुम्ही बघू शकताय, दहावी उत्तीर्ण, ते पण चांगल्या टक्केवारीमध्ये, कारण इथं तुमची टक्केवारी महत्वाची ठरणार आहे. त्यानंतर संगणकाचे ज्ञान, जेमतेम तुम्हाला संगणकाचं ज्ञान पाहिजे, MS IT तुमची त्या ठिकाणी झालेली पाहिजे. त्यानंतर सायकलिंगचे ज्ञान. बघा, अगोदर जो डाकसेवक होता तो सायकलवर यायचा, त्यामुळं या ठिकाणी जी भारतीय डाक सेवेची ओळख होती सायकल, तर ती सुद्धा तुम्हाला चालवता आली पाहिजे. त्यानंतर वयाची अट 16 फेब्रुवारी 2026 रोजी पर्यंत त्याचं वय 18 ते 40 वर्ष हे पूर्ण झालेलं पाहिजे. तू दोन लेकराचा बाप बी असला पण तुला मार्क जर चांगले असले तर तू या ठिकाणी फॉर्म भरू शकतोय. त्यानंतर SC ST 5 वर्ष सूट दिलेली, त्यानंतर OBC ला 3 वर्ष सूट दिलेली.
OBC caste मधले जेवढे आणि SC ST मधले जेवढे त्यांना 5 वर्ष सूट आणि OBC गटामधले जे काही उमेदवार असतील त्यांना 3 वर्ष सूट दिलेली आहे. त्यानंतर जी फीस आहे, जो आपल्याला ऑनलाईन DD भरायचा आहे पोस्टामध्ये जाऊन, जनरल, OBC आणि EWS यांना 100 रुपयाचा DD भरायचा आहे पोस्टामधून. त्यानंतर SC, ST, PWD म्हणजे अपंग व्यक्ती आणि ट्रान्सजेंडर, जे की आपण तृतीयपंथी म्हणू शकतोय, ते ट्रान्सजेंडर वुमन आणि महिला यांना कुठल्याही प्रकारची फीज नाहीये. आणि जे नोकरीचं ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारतामध्ये असणार आहे. परंतु संपूर्ण भारतामध्ये जरी नोकरीचं ठिकाण असलं, पण तुम्ही कुठल्याही राज्यात जर फॉर्म भरत असाल, तुम्हाला इंग्लिशचं ज्ञान आणि तिथल्या मातृभाषेचं ज्ञान गरजेचं आहे. जसं तुम्ही महाराष्ट्रात फॉर्म भरताय कुठेही, तरी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मराठी येणं, त्यानंतर इंग्लिश येणं कंपल्सरी आहे आणि हिंदी जेमतेम तुम्हाला यायला पाहिजे. जर तुम्ही महाराष्ट्रातला उमेदवार कर्नाटकमध्ये फॉर्म भरतोय तर त्याला कर्नाटकी भाषा सुद्धा येणं गरजेचे आहे, कारण लोकल लँग्वेज सुद्धा तिथली तुम्हाला येणं गरजेची आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2026 पर्यंत. बघा, 14 फेब्रुवारी हा काही प्रेम युगलांसाठी चांगला दिवस असेल, पण त्या दिवशी भारतावर एक संकट आले हे विसरता कामा नये. पुलवामा अटॅक लक्षात ठेवा. 40 ते 45 भारतीय सैन्यातील CRPF मधले जवान या ठिकाणी शहीद झाले होते. त्यानंतर जी शेवटची तारीख आहे ती तुमची असणार आहे 16 फेब्रुवारी 2026 या दिवशी शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. त्यानंतर अर्ज संपादित म्हणजे तुमची काही त्रुटी वगैरे आली फॉर्ममध्ये, तुम्हाला जर एडिट करायचं असेल, नावामध्ये काही मिस्टेक वगैरे असेल, पत्त्यामध्ये काही चुकला असेल, तर त्याची शेवटचे 2 दिवस आहे 18 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2026 पर्यंत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना 10वीमध्ये चांगले मार्क आहेत ते ते विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकताय. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Swarajya career अकॅडमीच्या YouTube चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला शेअर करा. धन्यवाद.